सर्व आदिवासी वादळ कट्टर समर्थक सालोबादप्रमाणे याही वर्षी आपण खरं तर चलो सरळगाव चलो सरळगाव अशा प्रकारचा आपला सर्व कार्यकर्त्यांचा हा दौरा असतो. दसरा मेळावा मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि आज ही कोकणातली सहल आहे आपली. खरं तर माझा सहलीला जाण्याचा उद्देश म्हणजे आपण सर्वांना बरोबर घ्यायचं आणि सहलीला जायचं. तसं बाकीच्या नेत्यांवानी मी परदेशात पण गेलो असतो, दोन लाखामध्ये विमानाने गेलो असतो, विमानाने आलो असतो, पण मी एकटाच आलो असतो. आता ही सगळी गोरगरीब जनता घेऊन मी आज कोकण दौऱ्यामध्ये निघालेलो आहे. मीडियाच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी शिस्तीनं जायचंय, कुठल्याही प्रकारची गडबड गोंधळ करायची नाही. प्रवासाचं काम आहे, घाटातून जायचंय. आपल्या सगळ्या महिला भगिनी आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये पुरुष मंडळी आहे, सरपंच मंडळी आहे. ती सहल ही अगदी शिस्तीची सहल आहे.
इकडे तिकडे चला.
कुठल्याही प्रकारचा राजकारण नाही, कुठल्याही प्रकारचा याच्यात मध्ये काय राजकारण गेला पण पुढं, पण आपली माणसं जपायची, आपल्या माणसांना जीव लावायचा, हा दृष्टिकोन खरं तर आपल्या समोर असतो. खरं तर आपण सगळे मंडळी इथून आता आपण निघणार आहे. तिकडल्या आपल्या काही गाड्या आहेत, काय अजून गाड्या मागे येतात, त्या गाड्या रस्त्यामध्ये जॉईन होतील. कुठल्याही प्रकारचा आपल्याला आता इथं शांततेमध्ये सगळ्यांनी जायचंय. सर्वांना माझी विनंती आहे की आपली परंपरा अशी चालू राहणार आहे जोपर्यंत माझ्या जीवाची वाट तोपर्यंत. कारण ही तुम्ही मला मानणारी खूप माणसं आहे. आता इकडे डामच्या बाई कुठे गेली, एकटीना कोण आले तिकडे? आता या बाई डाम इकडे पुढे इंग्लंडवरून एसटीनं आले. मला त्यांचा विशेष कौतुक करायचे आहे की त्यांना गाडी नाही भेटली, पण अध्यक्षांच्यावर निष्ठा आहे म्हणून म्हणले नाही, मला जायचं ते कोकणात. सगळ्यांनी आपण सहलीसाठी जाणार आहे. आपली सहल इतकी सुंदर झाली पाहिजे का मंत्री कुठे जातात? गुवाहाटीला, इकडं तिकडं गुवाहाटीला जातात, मजा करतात. आपण गुवाहाटीला नाही जायचं, आपण लोकांना घेऊन जायचं. जनता असेल तरच नेता, जनता नाही तर नेता नाही. कोणी असो, ज्यांनी गरीबाला जपलं तो तिथून पुढच्या भविष्य काळामध्ये नेता झाला. आपण निलेश लंके पाहिला, निलेश लंके खासदारकीच्या प्रचाराला टँकर खाली आंघोळ करायचा आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये झोपायचा. समोर डोंगर होता, डोंगर लोटला, तो खासदार झाला. राजकारणामध्ये माणसांनी गरिबांना जपायचं असतं. या सहलीला जाण्याचा उद्देश एवढाच आहे का आपल्या लोकांना कुठेतरी बरोबर घेऊन जावं. आज या महिला मंडळी, मी माझ्या मिसेसला पण घेतलेले बायकोला बरोबर. आम्ही नवरा बायको आणि माझा पोरगा आम्ही परदेशात पण गेलो होतो एवढ्या खर्चामध्ये, एवढ्या गाड्यांना आपण खर्च करा एवढ्यामध्ये मी परदेशात जाऊन आलो. पण नाही, एकट्यांना नाही जायचं, लोकांना बरोबर घेऊन जायचं. त्या ठिकाणी आपण अगदी प्रवास होणार आहे. आमचे याही दिघे सर दूधनवरीला मस्तपैकी सर्वांची जेवणाची सगळी सोय केलेली आहे, बाकी सांगत नाही, सगळी व्यवस्थित सोय केलेली आपली, कुठेही अडचण होणार नाही. इथं आता आपण नाश्ता करणार आहे सगळेजण मस्तपैकी. सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो का गाडी ड्रायव्हरला माझी विनंती आहे, अजिबात मागं पुढं कोणी व्हायचं नाही.
प्रवासाचं काम आहे, पावसाचं काम आहे, त्याच्यामुळे हा त्याच्या पुढे तो त्याच्या पुढे असं अजिबात करू नका. शिस्तीमध्ये गाडीचं आपण सगळ्यांनी नियोजन करायचं. अजिबात कोणा मागे कोणची गाडी बिगाडी आपण गाडी एकमेकाला ऍडजस्ट करा. आपण सगळ्यांनी खुशी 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 जायचं कोकणामध्ये. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी वादळ आगे बढ़ो, आदिवासी वादळ आगे बढ़ो, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी वादळ आगे बढ़ो, आदिवासी वादळ आगे बढ़ो, लांडे साहेब आगे बढ़ो. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
आता व्हा सारे बाजूला, कारण आमचा आदिवासी वाघ आला. आदिवाशांचा एकच वाघ, वाघासारखा त्याचा रुबाब, करू नका हो त्याचा नाद, आदिवाशांचा आधार कार्ड. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला, जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला.
D J Bhushan.
आदिवाशांचा तारणहार, गोर गरीबाला आधार, अन्यायावर करतो वार, लढायला हाय तयार. चाळीस गाव डांगानाचा राखणदार झाला, चाळीस गाव डांगानाचा राखणदार झाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला.
माणूस हाय लय डेरिंग बाज, भल्या भल्याना नडतोय आज. मानतोय त्याला सारा समाज, कधीही त्याला द्या आवाज. गरीब आपल्या समाजाला हा देव माणूस लाभला. गरीब आपल्या समाजाला हा देव माणूस लाभला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. आदिवाशांचा एकच वाघ, वाघासारखा त्याचा रुबाब. करू नका हो त्याचा नाद, आदिवाशांचा आधार कार्ड. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. आदिवाशांचा एकच वाघ, वाघासारखा त्याचा रुबाब. करू नका हो त्याचा नाद, आदिवाशांचा आधार कार्ड. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला.
D J Bhushan.
आदिवाशांचा तारणहार, गोर गरीबाला आधार. अन्यायावर करतो वार, लढायला हाय तयार. चाळीस गाव डांगानाचा राखणदार झाला. चाळीस गाव डांगानाचा राखणदार झाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला.
माणूस हायलाय डेरिंग बाज, भल्या भल्याना नडतोय आज. मानतोय त्याला सारा समाज, कधीही त्याला द्या आवाज. गरीब आपल्या समाजाला हा देव माणूस लाभला. गरीब आपल्या समाजाला हा देव माणूस लाभला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. आदिवाशांचा एकच वाघ, वाघासारखा त्याचा रुबाब. करू नका हो त्याचा नाद, आदिवाशांचा आधार कार्ड. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला.